बाबासाहेबांचं जीवन अंधाराकडून प्रकाशाकडे, अज्ञानाकडून ज्ञानाकडे अशा पद्धतीचं बाबासाहेबांचं जीवन होतं. बाबासाहेबांनी विविध सत्याग्रह केले आणि बाबासाहेबांनी या देशात सर्वात मोठी क्रांती केली असेल तर सम्राट अशोकांनी पहिली क्रांती केली आणि दुसरी क्रांती संविधानाच्या माध्यमातून बाबासाहेबांनी या देशाला संविधान दिलं. आणि हे संविधान स्वातंत्र्य, समता, बंधुत्व या तत्वावर आधारित असणारं संविधान. तथागत गौतम बुद्धाचा धम्म आणि हे संविधान एकाच नाण्याच्या दोन बाजू असणार. इथं रिक्षा चालक असेल त्याला मताचा अधिकार दिला आणि टाटा बिर्ला असेल, अंबानी असेल त्याला पण मताचा एकच अधिकार दिला. पण सध्याच्या परिस्थितीविषयी आपण बघत असताना संविधानाचे धर्माचं स्वातंत्र्य असेल, तीनशे पंचवीस, तीनशे सव्वीस, तीनशे एकोणीस हे संविधानाचे कलम सर्व मोडीत काढण्यात येतात. म्हणून आपल्याला वाटतं की संविधान बाबासाहेबांनी लिहिलं आणि त्याचं संरक्षण फक्त आपणच केलं पाहिजे, ही भावना आज सुद्धा आपल्यात आहे. हे संविधान या देशातील प्रत्येक माणसासाठी होतं. बाबासाहेबांनी तीनशे चाळीस कलम ओबीसी साठी त्यांच्या समाजाचा विचार न करता पहिलं ओबीसी साठी आरक्षणासाठी तीनशे चाळीस कलम दिलं आणि तीनशे एक्केचाळीस अनुसूचित जातीसाठी आणि तीनशे बेचाळीस अनुसूचित जमातीसाठी. आणि बाबासाहेबांनी या माध्यमातून काम करत असताना तुम्हाला आम्हाला एक मंत्र दिला, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. पण सध्या शिका आणि तुमची आर्थिक बाजू मजबूत करा आणि संघटित व्हा आणि संघर्ष करा. जोपर्यंत तुमची आर्थिक बाजू मजबूत होत नाही तोपर्यंत समाजाचा उद्धार होणार नाही. येथील असणारा कर्मचारी वर्ग असेल यांनी पुढाकार घेतला पाहिजे.
की ज्या पद्धतीने धार्मिक असेल, सामाजिक असेल, राजकीय असेल, याच्या मागे मागे खंबीरपणे बामसेफ ज्या पद्धतीने काम करत होतो त्या पद्धतीने कर्मचाऱ्याचं संघटन झालं पाहिजे. कर्मचाऱ्याचं संघटन मजबूत होईल तर या देशातील सत्ता आपण मिळवू शकतो. आज या ठिकाणी जयंती करायची झाले तर आज अतिशय प्रश्न निर्माण होतात आर्थिक बाजूचे. हे फूल सुद्धा विकत आणावं लागतात, पण आपण सत्ता कशी निर्माण करणार? तथागताने जो धम्म दिला, स्वातंत्र्य, समता, बंधुत्व, न्याय, तुमच्या डोळ्याला दिसत असेल, तुमची मानसिक शक्ती मोठी असेल, ते तुम्हाला कळत असेल तर तुम्ही मान्य करा. तुमच्या मनगटात जोर असेल तर.